शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगेची पातळी पुन्हा वाढू लागली. नृसिंहवाडी श्री दत्त मंदिराला पुराचा विळखा कायम. रविवारपासून ओसरू लागलेली कृष्णा पंचगंगेची पाणी पातळी आज मंगळवारी सायंकाळपासून पुन्हा वाढू लागली. धरण पाणलोट क्षेत्रात उघडीप दिलेल्या पावसानं सोमवारपासून पुन्हा जोर धरलाय. परिणामी शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगेच्या पाणी पातळीत आज मंगळवार सायंकाळपासून पुन्हा वाढ होऊ लागली. गेल्या दोन दिवसात नृसिंहवाडी श्री दत्त मंदिराजवळचं पाणी ओसरून खाली पायऱ्यापर्यंत गेलं होतं. मात्र कृष्णा पंचगंगेच्या पाणी पातळी पुन्हा वाढू लागल्यानं मंगळवारी सायंकाळी नृसिंहवाडी श्री दत्त मंदिराच्या मंडपात पाणी शिरलंय. शुक्रवारपासून मंदिराला पुराचा वेढा पडलाय. रविवारपासून मंगळवारी सकाळी आठ वाजेपर्यंत कृष्णेच्या पाणी पातळीत तब्बल साडेतीन फुटाने घट झाली होती. मात्र मंगळवारी दिवसभरात पुन्हा वाढ झाली. मंगळवारी सकाळी आठ पासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत नऊ इंचानं पाणी पातळीत वाढ झाली. राजारामपूर धरणाजवळ मंगळवारी सकाळी आठ वाजता पाणी पातळी पंचवीस फूट अकरा इंच होती. ती सायंकाळी पाच वाजता सव्वीस फूट आठ इंच झाली. सोमवारपासून राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगेच्या पाणी पातळीत मंगळवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत दोन फुटाने वाढ झाली. दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ होऊ लागल्यानं नृसिंहवाडी श्री दत्त मंदिराला मात्र पुराचा विळखा कायम राहिलाय. दरम्यान पाणी पातळी याच गतीने वाढत राहिल्यास महाराष्ट्रासह कर्नाटकमधील श्री दत्त भाविक भक्तांना नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिरात होणाऱ्या या मोसमातल्या पहिल्या दक्षिणद्वार सोहळ्यात पवित्र स्नान पर्वणीचा लाभ लवकरच मिळू शकतो. मात्र यासाठी कृष्णा नदीच्या पाणी पातळीत अजून तब्बल आठ ते नऊ फुटानं वाढ होणे आवश्यक आहे. त्यामुळे भाविकांना दक्षिणद्वार सोहळ्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.